गुटखा हा कोणत्याही पानटपरी आणि किराणा दुकानात सहजपणे उपलब्ध. बऱ्याच वर्षापासून सरकारने गुटखा आणि प्लास्टिक बंदी जाहीर केलेली आहे. काही काळ यांची चोरीछुपे विक्री होत असे, परंतु अलीकडे अनेक शहरांच्या आणि गावांच्या रस्त्यावर या वस्तूंच्या पॅकिंगचा सडा पडलेला असतो. यावरून हेच सिद्ध होते की या वस्तूंची सर्रास आणि खुलेआम विक्री सुरू आहे. गुटखा हा कोणत्याही पानटपरी आणि किराणा दुकानात सहजपणे उपलब्ध होतो. फरक एवढा झाला की पुडीची किंमत 4 ते 5 पटींनी वाढली आहे. खाणाऱ्यांना काही फरक पडला नाही, ते खरेदी करतातच. पण प्रश्न हा उपस्थित होतो की इतका मोठा नफा नक्की कोणाच्या खिशात जातो? महिन्यातून किमान 2-4 दिवसाआड अमुक ठिकाणी इतक्या लाखांचा गुटखा पकडला, प्लास्टिकच्या पिशव्या जप्त केल्या अशा बातम्या झळकतात, पण त्यांची विक्री काही थांबत नाही. बंदीची अंमलबजावणी चालू असल्याचे दर्शवण्यासाठी या दिखाऊ कारवाया केल्या जात तर नाहीत ना? असाच प्रकार प्लास्टिकबाबतही दिसत आहे.